त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. कारण का त्या काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
भोळ्या माझ्या भक्तीची राखावी लाज माया.
हो भाऊ तुम्ही इकडे या, अमलेश भाऊ इकडे या. काळूबाईच्या कृपेने अमलेश भाऊंनी काळूबाई मध्ये काळूच्या पायथ्याशी बंगला बांधलाय, फार्म हाऊस बांधलाय नवीन. गेले तर नक्की अमलेश भाऊच्या घरी जाऊन फार्म हाऊसला भेट द्या. आणि म्हणून मला म्हणायचंय, आग मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. कारण का त्या काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
काळूच्या पायथ्याला फार्म बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म बांधलाय नवा नवा.
त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. ये मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. आणि त्या काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. ये काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
त्या त्या मांढर गडावर काळूबाईची, त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. आज काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पाय फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
अग जीवनाचं तिला केलं या सोन, जीवनाचं जिन केलं या सोन, हे तर मला काळूची देण.
ते तर मला काळूची देन, ते तर मला काळूची दे,
अग जीवनाचं जिन केलं या सोन, जीवनाचं जिन केलं या सोन, ही तर मला काळूची देण.
ती तर मला काळूची देन, ती तर मला काळूची देन.
मग त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. आज काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा. काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
काळूच्या पायथ्याला फार.
जय हो.
एकच माझं ऐकून घ्यावं, एकच गुरुचं ऐकून घ्यावं, एकच गुरुचं ऐकून घ्यावं. तिथं तिथं शिष्यांनी साऱ्या त्यांच्या राव, शिष्यांनी साऱ्या
शिष्यान साऱ्या त्यांच्या राव,
गुरुच तुमचं ऐकून घ्यावं, गुरुच तुमचं ऐकून घ्यावं, शिष्यांनी साऱ्या तिथं करावं,
साऱ्या तिथंच राहाव, शिष्यान साऱ्या तिथंच राहाव.
मांढर गडावर त्या त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा, त्या त्या मांढर गडावर आमलेश भाऊची हवा हवा. आज काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बा, आज काळूच्या पायथ्याला फार्म हाऊस बांधलाय नवा नवा.
काळूच्या पायथ्याला फार्म बांधलाय नवा नवा, काळूच्या पायथ्याला फार्म बांधलाय नवा नवा.
असा महादेव मोठा जती जती, असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती, असा महादेव मोठा जतीन त्याची अर्धांगी पार्वती. तीच यार माळ्याची सती ग बाय बाय डोंगरावर नांदती, तीच यार माळ्याची सती ग बाय बाय डोंगरावर नांदती.
बाय बाय डोंगरावर.
म्युझिक. डा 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 डा. अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग,
ठिकाणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी
तिथं हाय बाय सीताची नाणी ग, तिथं हाय बाय सीताची नाणी ग. अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग, तिथं हाय बाय सीताची नाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग. मग तिथलं बसताना आईच्या हाती, तिथलं बसताना आईच्या हाती न जिथं बाई दिवसा बी वाटती भीती. कारण तिथलं बसताना आईच्या हाती न जिथं बाई दिवसा बी वाटती भीती. तीच यार माळ्याची सती ग काळू डोंगरावर नांदती, यार माळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
सती न येडू डोंगरावर नांदती, तीच येरमाळ्याची सती न येडू डोंगरावर नांदती.
जय हो.
आजच्या या कार्यक्रमासाठी त्या काळूबाईला या गाण्यातनं आमंत्रण करतोय. लक्ष असू द्या प्लीज प्लीज. आजच्या या गाण्यातून काळूबाईला आमंत्रण करतोय. यानंतर गुरुचं गाणं गाईल, त्यानंतर आकाश भाऊ गाईल. आगा हाका तुला किती माराव्या माय, माझ्या डोळ्याचं पाणी ढळत ग. कृपा अमीरों के दर पे तो फकीर अक्सर आते हैं और अपनी अपनी झोली भर के चले जाते हैं, मगर मेरे कालूबाई के करम इतने निराले कि उसके दर पे तो अमीर भी फकीर बन के आते हैं. आणि म्हणून अगं हाका तुला किती माराव्या माय, माझ्या डोळ्याचं पाणी ढळत ग, मग तुला का नाही कळत ग, काळू ये बाय पळत ग, तुला का नाही कळत ग, काळू ये बाय पळत ग,
तुला का नाही कळत ग काळू ये बाय पळत ग, तुला का नाही कळत ग काळू ये बाय पळत ग,
काळू बाय ग, काळू बाय, काळू बाय, तुला का नाही कळत ग, काळू ये बाय पळत ग, तुला का नाही कळत ग, काळू ये बाय पळत ग.
तुला का नाही कळत ग काळू ये बाय पळत ग, तुला का नाही कळत ग, तुला ये कोण ऐकत नाही.
माझा आवाज वाढवा, माझा आवाज वाढवा प्लीज. ए हा हा. अग भोळ्या माझ्या भक्तीची राखावी लाज,
भोळ्या माझ्या भक्तीची राखावी लाज,
माय सोडावा डोंगर ग सत्व जाईल माझ.
सोडावा डोंगर ग सत्व जाईल माझ,
अग भोळ्या माझ्या भक्तीची राखावी लाज,
भोळ्या माझ्या भक्तीची राखावी लाज,
हे सोडावा डोंगर ग सत्व जाईल माझ.
सोडावा डोंगर ग सत्व जाईल माझ,
मग किती किती असं बसू ग माय माशावानी तळमळत ग, किती किती असं बसू ग माय माशावानी तळमळत ग, तुला का नाही कळत ग, काळू ये बाय पळत ग, तुला का नाही कळत ग, काळू ये बाय पळत ग.
तुला का नाही कळत ग काळू ये बाय पळत ग, तुला का नाही कळत ग काळू ये बाय पळत ग.
आवाज वाढवा, आवाज याचा.
ये ग काळू लांब उभी अशी राहू नको ग,
उभी अशी राहू नको,
ए माझ्या तुझ्या लेकराची पाहू नको ग.
लेकराची पाहू नको.
ए ये ग काळू लांब उभी अशी राहू नको ग, माझ्या तुझ्या बाळाची पाहू नको ग.
माझ्या तुझ्या बाळाची पाहू नको ग, माझ्या तुझ्या बाळाची पाहू नको ग.
कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायात, अग कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायात. मला बनून राहू वाटत पैजन काळूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैजन काळूच्या पायात.
मला बनून राहू वाटत पैजण काळूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैजण काळूच्या पायात.
कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायात, अग कशाच काय बाय घेऊन बसलात कुडीन कायात. मला बाय बनून राहू वाटत पैजन काळूच्या पाय, मला बनून राहू वाटत पैजन काळूच्या पायात.
मला बनून राहू वाटत पैजण काळूच्या पायात, बनून राहू वाटत पैजण काळूच्या पायात.
आणि एक